नक्कीच काय म्हणाल मशालशी बोलताना, मशालच्या बातमीनं खऱ्या अर्थानं अ, दाद घ्या लागली शे कृषी अधिकाऱ्यांना. जे कृषी अधिकारी तुम्ही अर्ज दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी येणार होते ते आले नव्हते, तिसऱ्या दिवशी आले नव्हते. अ, मशालच्या बातमीने ते पोहोचले का?
हो, ते पोहोचले. शेतावर जेव्हा आले तेव्हा विगोर झिरो झिरो वनची पाहणी केली. पाहणी करत असताना त्यांनी स्पष्ट सांगितलं का ही शेतकऱ्यांची घोर फसवणूक आहे.
कुठले अधिकारी आले होते या ठिकाणी?
बात्रा साहेब ना बरफ साहेब.
बात्रा साहेब आणि बरफ साहेब आलेले.
हां, बात्रा बरफ साहेब आले होते.
आणि त्यांनी काय म्हटलं तुम्हाला की अ, तुमचं नुकसान शंभर टक्के झालं आहे का?
शंभर टक्के नुकसान झालेलं आहे आणि तुमची कंपनीने घोर फसवणूक केलेली आहे.
मग अ, तुम्ही त्यांना प्रश्न विचारला की आम्हाला न्याय कसा मिळेल?
त्यांना विचारलं तर बोलतो आता आम्ही या कंपनीला बोलतो सगळ्या पाठवू आणि वरून कंपनी बोलतो काय विचार देते त्याच्यावर अवलंबून सगळं आहे.
हां, म्हणजे कंपनीवर अवलंबून ठेवले, कृषी अधिकारी त्या जबाबदारी घेत नाही का?
जबाबदारी घेत नाही.
ते काय बोलले, आमच्या जबाबदारीने आम्ही क्विंटलवारी एवढं देऊ शकतो का?
हां हां नाही, असं नाही बोलले ते.
काय बोलले, पुढे काहीतरी होईल, कंपनीला आम्ही सांगू.
हां, कंपनीला आम्ही या सगळं प्रपोजल कंपनीला पाठवून देऊ. आणि काय
कंपनीवर कारवाई करण्याबद्दल बात्रा साहेब किंवा तिचे काही म- शिष्टमंडळ त्यांचं आलेलं कृषी खात्याचं, ते काय म्हणाले का कारवाईबद्दल?
नाही, ते कारवाईबद्दल काय सांगितलं नाही त्यांनी.
काही सांगितलेलं नाही आहे.
नाही नाही, काय नाही सांगितलं.
तर नक्की शेतकरी या ठिकाणी चिंतित आहेत. अ, काय संकट आहे, काय डोक्याला तुमच्या टेन्शन आहे, कसं वाट आता तुमची मानसिकता काय?
अहो, आता माणसे म्हणजे आमचे आता भ- भरपूर पैसे, आता आमची माणसे आम्हाला खायला काय उरणार नाही ना. नाही तर मग आता आम्हाला पर्याय रोगर पिल्याशिवाय काय पर्यायच नाही.
आत्महत्या.
आत्महत्या आम्ही करू शकतो शेतकरी समजा.
शेतकऱ्यांची ही मानसिकता आपण या ठिकाणी बघू शकताय की त्यांना अजूनपर्यंत न्याय मिळत नाही. कृषी अधिकारी येऊन गेले, परंतु त्यांचंही जे मत आहे ते फक्त शाब्दिक मत आहे, लेखी त्यांनी काही दिलेलं नाही आहे. तर नक्कीच कृषी अधिकारी आले, त्यांनी लेखी स्वरूपामध्ये कुठल्या पद्धतीने दिलेलं नाही आहे किंवा कृषी अधिकारी आतापर्यंत असे म्हणायला नाही आहेत की तुम्हाला ज्या पद्धतीनं अ, प तुमचं नुकसान क्विंटलवारी मिळेल असं काही मला किंवा कृषी अधिकारी आतापर्यंत असे म्हणायला नाही आहेत की तुम्हाला ज्या पद्धतीनं अ, प तुमचं नुकसान क्विंटलवारी मिळेल असं काही मला बोलले का?
असे काही बोलले नाही आहेत ते. ते आम्ही प्रत्यक्षात फक्त या कंपनीला आम्ही एक प्रोजेक्ट पाठवू शकतो आणि त्याच्यानंतर तुमचा या विचार कंपनी करील या आम्हाला असं ते बोलून गेलेत.
हां हां. साधारणतः ते आठ दिवसात अ, कंपनीवाले कंपनीशी बोलून ते तुम्हाला वर, द- नुकसान भरपाई देतील की महिनाभरात देतील अशी काय व्य-
असे अशी कुठली काही ग्वाही दिली नाही आम्हाला.
कुठलं ठोस आश्वासन त्यांनी दिलेलं नाही आहे.
अजिबात नाही दिलं.
फक्त क्ष- या ठिकाणी कृषी अधिकारी बात्रा आणि त्यांचं शिष्टमंडळ आलं आणि पाहणी करून मात्र गेलेले आहे. त्यावर तुम्ही समाधानी आहात का?
नाही, तर समाधानी नाही.
तुम्हाला त्या कृषी अधिकाऱ्यांच्या त्या बोलण्यावर किंवा त्यांनी काही टायमिंग, वेळ, दिवस, महिना दिलाच नाही का?
असं काहीच दिलं नाही त्यांनी. फक्त आमच्याकडून ते पिकलेलं भात, कमी पिकलेलं भात आणि हिरवा आणि पोटरी आलेल्या भाताची नमुना घेऊन गेले ते.
आणि त्यांनी विचारलं आम्हाला का या पिकलेलं भात आणि या भात आणि त्या वाकडावरलेला भात याच्यात काय फरक आहे?
ओके,
म्हणलं याच्यात ते तीन जातीपैकी एक या कोटऱ्याला भात पिकता पिकता या तीन भातांचा लोंब खडून जातील आणि फक्त आम्हाला दहा टक्के फक्त याच्यातला
बरोबर.
उत्पन्न भेटेल.
उत्पन्न भेटेल, ह्याच्या पलीकडे आम्हाला काय भेटणार नाही.
म्हणजे तुम्हाला त्यांनी प्रकार विचारले, या भातात फरक काय?
हां,
खरं तर कृषी अधिकाऱ्यांना या सगळ्या भाताचे प्रकार माहीत असणं गरजेचं आहे. तरीसुद्धा शेतकऱ्यांनी त्यांनी तुमच्याकडून पूर्णपणे माहिती घेतली, अजूनही घेतली, चांगली गोष्ट आहे, परंतु आश्वासन ठोसपणे तुम्हाला दिलेलं नाही आहे.
नाही नाही आश्वासन दिलेलं नाही त्यांनी.
तर बघा प्रेक्षको, ही परिस्थिती आता या शेतकऱ्यांच्या आतापर्यंत आहे. ते चिंतेत आहेत, ग्रासलेले आहेत, चौकात दारात बसून रोज चर्चा करतायत, न्याय मिळेल का नाही, उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि या ठिकाणी शेतकरी आहेत देवघरचे, बळीराम पाटील असतील, त्यांचे संपूर्ण शेतकरी असतील, आज मात्र चिंतेत आहे. MASHAL न्यूज नेटवर्क, मी पत्रकार सूरज पाटील, वाडा पालघर. शेतकऱ्याची यशोगाथा, चिंतेत शेतकरी वाडा तालुक्यातील.